गुजरात एटीएसने मोठा दहशतवादी कट उधळला. अहमदाबादमध्ये इसिसच्या तीन दहशतवाद्यांना अटक. रिसिन नावाच्या विषारी रासायनिक हल्ल्याचा कट. इसिसच्या दहशतवाद्यांनी संपूर्ण देशाला हादरवण्यासाठी रचलेला कट गुजरात एटीएसनं उधळून लावलाय. गुजरात एटीएसनं या थरारक कारवाईत तीन संशयित दहशतवाद्यांना शस्त्रांसह अटक केली आहे. दहशतवाद्यांकडून दोन ग्लॉक पिस्तूल, एक बेरेटा पिस्तूल, तीस जिवंत काडतुसं आणि रिसिन विष बनवण्यासाठी लागणारे चार लिटर एरंडेल तेल जप्त करण्यात आलंय. अटक केलेल्या तिघांचा अधिक तपास सुरू असून एकाला सतरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एटीएसनं दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर अहमद मोहिउद्दीन सय्यद, मोहम्मद सुहेल आणि आझाद या तिघांना अटक झाली आहे. हे तिघेजण शस्त्र पुरवठा करत असतानाच एटीएसच्या जाळ्यात अडकले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अटक केलेल्या आरोपींपैकी डॉक्टर अहमद सय्यद यांना चीनमधून एमबीबीएसचं शिक्षण घेतलंय. हा डॉक्टर विदेशी दहशतवादी संघटनांच्या संपर्कात होता. विशेषतः अबू खडेजा नावाच्या टेलिग्राम आयडीद्वारे त्याचा इसिस दहशतवादी संघटनेशी संपर्क असल्याचं उघड झालंय. या दहशतवाद्यांना पाकिस्तानातून ड्रोनद्वारे शस्त्र पुरवठा होत असल्याचाही संशय आहे.
अबू खदीजा जो है वो I S K P का हो सकता है, ऐसा इसका मानना है. इन्होंने मिलकर के जो राइजिन एक बहुत ही पोटेंट पॉइजन है, उसको बनाने की प्रोसेस इसने स्टार्ट की थी. उसके लिए इसने required castor seeds, acetones, crushers वगैरह वगैरह जो इसको चाहिए वो इसने प्रोक्योर किए थे और वो केमिकल प्रोसेस भी चालू कर दी थी. इस पर्टिकुलर विजिट में इसको ये वेपन की डिलीवरी होनी थी. इन वेपन की डिलीवरी के बारे में जब पूछा गया तो ये कलोल के आसपास से इसको एक लोकेशन पे ये डेड ड्रॉप की तरह ये वेपन मिला था. इसके फोन को और डिटेल से देखा गया तो इसके अंदर एक सस्पेक्ट नंबर भी मिला, जो कि, कि इस कंडीशन में इसको उससे कांटेक्ट करना था कि अगर वो ये डेड ड्रॉप नहीं ले पाता है तो. इस नंबर को जब चेक किया गया तो ये नंबर यू पी से मूल इसका एस डी आर होना पाया गया और इसका मूवमेंट गुजरात में होना पाया गया.
गुजरातमध्ये दहशतवादी हल्ले घडवून आणण्याची आरोपींची योजना होती. यासाठी आरोपींनी अनेक महत्त्वाच्या ठिकाणांची रेकीही केली. यात आर एस एसच्या मुख्यालयाचाही समावेश असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं समोर आली आहे. दहशतवादी हल्ल्यासाठी रिसिन या विषारी रसायनाचा वापर केला जाणार होता. एरंडेलच्या बियांवर प्रक्रिया झाल्यानंतर उरलेल्या कचऱ्यांतून हे भयंकर विष तयार केलं जातं. हे विष पोटात गेलं तर श्वासोच्छवासाला त्रास होतो, घशावर सूज येते. इंजेक्शनच्या माध्यमातून ते शरीरात गेलं तर शारीरिक क्रियांवर गंभीर परिणाम होतो. आरोपींनी रिसिन विष विविध शहरांमधील पाणीसाठ्यात मिसळून मोठा नरसंहार घडवण्याचा कट रचला.
डॉक्टर अहमद सय्यद यानं एरंडेलच्या बियांपासून रिसिन नावाचं विष तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. या धोकादायक कटाची अंमलबजावणी करण्यासाठीच आरोपी कालोल भागात शस्त्राची डिलिव्हरी घ्यायला आले होते. मात्र त्यापूर्वीच आरोपींच्या मुसक्या आवळल्यामुळे हा कट उधळला गेला. Bureau report, N D T V Marathi.